Nagpur जिल्ह्यातील भिवापूर तालुका मानोरा या गावी आंबा चिक्कू झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. उमरेड पवनी करांडला अभयारण्य अंतर्गत ग्रामविकास समिती व उच्च प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षदिंडी काढून शेतकऱ्यांना आंबा चिक्कूचे 1000 झाडे शेतामध्ये लावण्याकरिता वाटप करण्यात आले. मानव व वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी लोकांचा सहभाग महत्त्वाचा असून समितीमार्फत अशा अनेक योजना वन विभाग राबवत असून परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती उके मॅडम, वन परिक्षेत्र अधिकारी, वन्यजीव उमरेड यांनी आपल्या मार्गदर्शनातून केले. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी झाडे लावणे महत्त्वाचे आहे, अशी माहिती PB Rathod, नायब तहसीलदार भिवापूर यांनी दिली. संदीप शटबेक, PSI police station Bhiwapur यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. शासनाच्या सर्व योजना राबविण्यात येत असून याचा लाभ घ्यावा असे नंदकिशोर तिवाडे सरपंच यांनी सांगितले. उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य देशमुख, मुख्याध्यापक नवेगाव तसेच तंटामुक्ती मानोरा, पोलीस पाटील मानोरा, ग्रामसेवक मानोरा तसेच माजी सरपंच मान्यवर वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित होते. पुनेश्वर मोटघरे, अध्यक्ष, ग्रामविकास समिती यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन विष्णूजी धुनेदार यांनी केले. सहादेव खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
नमस्कार, बना पत्रकार आम्ही घेऊन आलो संधी खास तुमच्यासाठी. तुमच्या जिल्ह्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील समस्यांचा, घडामोडींचा, ताज्या बातम्यांना वाचा फोडण्यासाठी, अन्याय अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी, तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळ मजबूत करण्यासाठी आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी पत्रकार बनण्याची एक खास संधी. मित्रांनो, बना पत्रकार, आम्ही तुम्हाला देऊ योग्य प्रशिक्षण, प्रमाणपत्र व ओळखपत्र. तर आजच निश्चय करा व आपल्या क्षेत्रातील घडणाऱ्या घटना, निर्माण झालेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी, भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी घ्या पुढाकार, बना पत्रकार. तर वाट कसली बघताय? आजच महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या पत्रकार संघात सहभागी व्हा. चला बनूया जनसामान्यांचा आवाज. जय महाराष्ट्र.